गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात आजपासून एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेत सध्या महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. यानंतर आता मंत्री उदय सामंतांनी देखील लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं विधान केलंय. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं महायुती सरकारनं सांगितलं. यानंतर आता मंत्री उदय सामंतांनी देखील महत्त्वाचं वक्तव्य केलंय. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याबाबत वर्किंग सुरू आहे. ज्यावेळी या संदर्भात निर्णय घेण्यात येईल, योग्य वेळ येईल त्यावेळी Maharashtra नक्की निर्णय घेईल. महिला भगिनी आणि शेतकऱ्यांच्या बाबत नक्की सहानुभूतीपूर्वक विचार करेल असं उदय सामंत म्हणालेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली. येत्या 2-3 दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. ज्या महिला अपात्र आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे आलेत की नाही हे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं चेक करू शकतात. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं मोबाईल ॲपवर जाऊन पैसे आले की नाही हे तपासू शकता. तसेच ऑफलाईन पद्धतीनं बँकेत जाऊन 1500 रुपये जमा झालेत की नाही ते चेक करू शकता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.